नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, मुंबई एअरपोर्टमध्ये 1049 ग्राहक सेवा अधिकारी पदांची बंपर भरती निघालेली आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून 14 जुलै 2024 पर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर तुमची पदवी झालेली आहे, तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकणार आहे. 28,605 प्रति महिना इतका पगार तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. विशेष म्हणजे कोणती परीक्षा नसणार आहे, फक्त मुलाखतीद्वारे या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. आणि जर महाराष्ट्रातच जॉब करण्याची तुमची इच्छा असेल तर तुमची ही इच्छा आता या वॅकन्सी मार्फत पूर्ण होणार आहे. बाकी संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, मुंबई एअरपोर्टवरती वॅकन्सी निघालेली आहे. AI airport service limited company मार्फत या वॅकन्सी निघालेल्या आहे आणि या संदर्भाचं एक व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. साधारणपणे 3200 पेक्षाही जास्त पदांच्या वॅकन्सी होत्या. यावरती एक व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे. हे व्हिडिओ तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन देखील चेक करू शकता. आता यामध्ये तुम्ही बघू शकता, मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टवरती या वॅकन्सी असणार आहे. यामध्ये सिनियर कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्हच्या 343 तर कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्हच्या 706 अशा 1000 पेक्षाही जास्त पदांच्या वॅकन्सीज निघाल्या आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. AI airport service limited जी कंपनी 82 पेक्षाही जास्त एअरपोर्टवरती सर्व्हिस प्रोव्हाइड करण्याचं काम करते, या कंपनीमार्फत या वॅकन्सीज या ठिकाणी भरल्या जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, सिनियर कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह पदासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून पदवी आणि 5 वर्षाचा एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. यामध्ये 28,606 इतका पगार तुम्हाला या ठिकाणी दिला जाणार आहे. यामध्ये जर तुमचं वय 33 वर्षापर्यंत असेल तर तुम्ही या पदांसाठी अप्लाय करू शकता. ओबीसी साठी 3 वर्ष तर SC ST साठी 5 वर्षाचं एज रिलॅक्सेशन या ठिकाणी दिलेलं आहे. त्यासाठी दिलेल्या फील्डमधनं तुमच्याकडे 5 वर्षाचे एक्सपिरियन्स या ठिकाणी मागितलेला आहे. यामध्ये दुसरं जे पद आहे कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह, या पदासाठी कोणत्याही मान्यता प्राप्त विद्यापीठातून पदवी तुमचं असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये तुमच्याकडे एक्सपिरियन्स असेल तर तुम्हाला प्रेफरन्स देण्यात येणार आहे, नसेल तरी देखील तुम्ही अप्लाय करू शकणार आहे. मात्र त्यासाठी 27,450 इतका पगार तुम्हाला ठिकाणी दिला जाणार आहे आणि तुमचं वय 28 वर्षापर्यंत या ठिकाणी असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ओबीसी साठी 3 वर्ष तर SC ST साठी 5 वर्ष वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. प्रत्येक पदासाठी काय रिस्पॉन्सिबिलिटी असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी चेक करू शकणार आहे. आता अप्लाय करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमचा एलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजे तुमचं एज्युकेशन जे आहे ते 1 जुलै 2024 पर्यंत पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ही जी गुगल लिंक दिलेली आहे, गुगल फॉर्मची जी लिंक आहे, या लिंकवरती क्लिक करून तुम्हाला 14 जुलै 2024 पर्यंत फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरल्यानंतर मित्रांनो, यामधले जे काही फॉर्म आहे ते शॉर्टलिस्ट केले जाणार आहे आणि त्यानंतर त्या लोकांना म्हणजे त्या उमेदवारांना पुढच्या प्रोसेससाठी म्हणजे इंटरव्ह्यूसाठी या ठिकाणी बोलवण्यात येणार आहे. यामध्ये इंटरव्ह्यूला जाताना जो अर्जाचा नमुना मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे, म्हणजे ऍडव्हर्टाइजमेंटच्या शेवटी एक अर्जाचा नमुना आहे, तो अर्जाचा नमुना तुम्हाला डाउनलोड करायचा आहे, त्याची प्रिंटआउट घेऊन ती तुम्हाला फिल करायची आहे आणि त्या अर्जाच्या नमुनाबरोबर तुम्हाला 500 रुपयाचा डिमांड ड्राफ्ट जोडायचा आहे. हा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला AI airport service limited payable at Mumbai नावाने काढायचा आहे. कोणत्याही राष्ट्रीयकृत बँकेतून तुम्ही तो काढू शकता. हा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला अर्जाच्या नमुनाबरोबर जोडून जर डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले ते सर्व डॉक्युमेंट अटॅच करून दिलेल्या दिवशी इंटरव्ह्यूसाठी उपस्थित राहायचं आहे. या इंटरव्ह्यूच्या संदर्भाचं जे अपडेट आहे ते तुम्हाला AI company मार्फत या ठिकाणी कळवण्यात येणार आहे. अर्ज जो आहे तो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या गुगल लिंकद्वारेच भरायचा आहे. कोणत्याही प्रकारे बाय हँड किंवा बाय पोस्ट केलेलं अप्लिकेशन या ठिकाणी स्वीकारलं जाणार नाही, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता डॉक्युमेंटमध्ये तुम्ही बघू शकता, सर्वप्रथम जो अर्जाचा नमुना आहे त्या अर्जाच्या नमुन्यावरती तुम्हाला एक रिसेंट टाईपचा फोटोग्राफ जो आहे तुमचा तो पेस्ट करायचा आहे. त्यानंतर सेल्फ अटेस्टेड जे एज्युकेशनल डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला जोडावे लागणार आहे. जर काही पासपोर्ट तुमच्याकडे असेल तो पासपोर्ट तुम्हाला अटॅच करायचा आहे. त्यानंतर OBC कॅटेगरीच्या लोकांसाठी नॉन क्रिमिनल अटॅच करणं इम्पॉर्टंट असणार आहे, नेसेसरी असणार आहे. कोणी AI airport service limited कंपनीमध्ये ऑलरेडी काम करत आहेत तर अशा लोकांना जर अप्लाय करायचं असेल तर त्यांना सर्व्हिस आणि पे प्रोटेक्शन या ठिकाणी लागू करण्यात येणार आहे. Government, semi government, public sector अंडरटेकिंगचे जे लोक आहेत त्यांना नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट सबमिट करणं अनिवार्य असणार आहे. आणि यानंतर मित्रांनो, बाकीचे जे अपडेट आहे या संदर्भातले ते सर्व अपडेट तुम्हाला टाइम टू टाइम www.aiasl.in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन देखील तुम्ही चेक करू शकणार आहात. जनरल कंडिशनमध्ये तुम्ही बघू शकता OBC, SC, ST कॅटेगरीच्या लोकांसाठी कशा पद्धतीनं रिझर्वेशनचं प्रोव्हिजन असणार आहे त्यांची संपूर्ण डिटेल आहे. आणि अशा पद्धतीने 1 जुलै 2024 पर्यंत तुम्ही तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये हा जो अर्जाचा नमुना आहे तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला तुमचा पासपोर्ट साईजचा फोटोग्राफ या ठिकाणी पेस्ट करायचा आहे. ज्या पदासाठी तुम्ही अप्लाय करत आहात ते पद या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर तुमचे संपूर्ण पर्सनल डिटेल असतील, एज्युकेशनल डिटेल असतील, काही एक्सपिरियन्स असेल तर एक्सपिरियन्स डिटेल असतील, हे संपूर्ण भरून तुम्हाला तुमची साईन करून तुमचा अर्ज पूर्ण करायचा आहे. यामध्ये मित्रांनो, हा जो अर्ज आहे हा तुम्हाला इंटरव्ह्यूच्या वेळेस घेऊन जायचा आहे. मात्र सध्या तुम्हाला 14 जुलै 2024 पर्यंत गुगल लिंक भरून अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशन शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी बोलवण्यात येणार आहे आणि त्यानंतर इंटरव्ह्यूला जाताना तुम्हाला हा जो अर्ज आहे हा अर्ज तुम्हाला फिल करून तुमच्या सोबत घेऊन जायचा आहे. या अर्जाबरोबर तुम्हाला हे जे डॉक्युमेंट दिले हे सर्व डॉक्युमेंट आणि 500 रुपयाचा डिमांड ड्राफ्ट तुम्हाला घेऊन जायचा आहे. यामध्ये एक्स सर्व्हिसमन आणि SC STच्या कॅटेगरीच्या लोकांसाठी डिमांड ड्राफ्टची आवश्यकता नसणार आहे. बाकीच्या लोकांसाठी मात्र डिमांड ड्राफ्ट या ठिकाणी जोडणं अनिवार्य असणार आहे. यामध्ये ओबीसी सर्टिफिकेटचा फॉर्मॅट देखील तुम्ही बघू शकता, SC ST कॅटेगरीचा फॉर्मॅट तुम्ही बघू शकता. हा फॉर्मॅट देखील तुम्हाला भरून अर्जासोबत इंटरव्ह्यूच्या वेळेस घेऊन जाणं अनिवार्य असणार आहे. तसंच यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता, जी गुगल लिंक या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे त्या गुगल लिंकवरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो अर्ज आहे तो भरायचा आहे. या गुगल लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीचा गुगल फॉर्म ओपन होईल. यामध्ये तुम्हाला तुमचा ईमेल ID, त्यानंतर ज्या स्टेशनसाठी तुम्ही अप्लाय करताय, मुंबईसाठी अप्लाय टिक मार्क करायची आहे. अप्लिकेशन फॉर the post, कोणत्या पोस्टसाठी अप्लाय करत ती पोस्ट, तुमचं पूर्ण नाव, तुमचं वडिलांचं नाव, डेट ऑफ बर्थ, त्यानंतर हे जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारले सर्व अपलोड करायचे आहे. स्टेट ऑफ बर्थ, ॲड्रेस तुमचा, त्यानंतर state, pin code, email address, mobile number, alternate mobile number असेल तो, तुमचं जेंडर, हे संपूर्ण डिटेल्स भरल्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमचा फॉर्म या ठिकाणी काय करायचा आहे, सबमिट करायचा आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी अप्लिकेशन करायचं आहे. अप्लिकेशन करताना कोणत्याही प्रकारची काही अडचण तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन जॉब रिलेटेड अपडेट मी नेहमी आपल्यासाठी घेऊन असतो. So thank you for watching.